sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कासार्डे नागसावंतवाडी हा इको सेन्सिटिव्ह झोन असलेल्या व आसपासच्या भागात अवैध सिलिका उत्खनन अजून सुरूच असल्याबाबत युवा सेना जिल्हा प्रमुख Sushant Naik यांनी तहसीलदार यांना निवेदन देत रात्री बेकायदेशीर उत्खनन सुरू असल्याबाबतचे पुरावे सादर केले व यांच्यावर प्रशासन कारवाई करणार का असा सवाल उपस्थित केला. प्रशासनाचे अधिकारी व सिलिका माफियांवर कारवाई करण्यास घाबरत असतील तर आम्ही तुमच्यासोबत येतो व सदर प्रकार आपल्या निदर्शनास आणून देतो, असे यावेळी नाईक यांनी सांगितले. वारंवार आपणास या बेकायदेशीर वाहतुकीबाबत 6 फेब्रुवारी रोजी निवेदन देऊन देखील या अवैध उत्खननाला पाठीशी घातले जात आहे. आता पाऊस गेले 2 दिवस कमी झाल्यानंतर कासार्डे नागसावंतवाडी व अन्य भागामध्ये मोठ्या प्रमाणावर रात्रीच्या वेळी अवैध उत्खनन चालू आहे. महसूल विभागाचे काही अधिकारी व कर्मचारी यांच्या संगनमताने रात्रीच्या वेळी चालू असलेल्या उत्खननाला कारवाईपासून वाचवले जात आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.